रामकृष्ण हरी. लाकडात अग्नी असतो, परंतु तो घर्षणाने दिसतो. दुधात तूप असते, तिळात तेल आहे, परंतु प्रत्येकाला काही ना काही प्रक्रिया केल्याशिवाय ते आपल्याला दिसत नाही, ते मिळत नाही. तसं प्रत्येकाच्या हृदयात भगवंत आहे, परंतु त्याची जाणीव गुरुच्या कृपेने होते. म्हणून संत शेख मोहम्मद महाराज म्हणतात, पहिलं काष्टामध्ये वनी असे, परी तो काचनी वेगळा न प्रकाशे, ऐसा शिष्य अधिकारी पुसे त्यासी सांगावे. गांधियाचा पसारा अनेक औषधी, पुसल्या वेगळे काही नेदी, तैशी साधिल्या विनसिद्धी प्राप्त न हेच काही. औषधाच्या दुकानात अनेक औषधं असतात, परंतु त्याला मागितल्याशिवाय ते देणार नाही. तसं शिष्याने मागितलं तरच त्याला मिळेल, असे संत शेख मोहम्मद महाराज म्हणतात. रामकृष्ण हरी.